तुम्ही ट्रॅप आहे असं म्हणाला, हे सगळं ट्रॅप आहे आणि पोलिसांनी हे सगळं ट्रॅप केलं असं म्हणणं आहे आपलं.
युक्तिवादात असं म्हणत आहे की ट्रॅप आहे आणि राजकीय द्वेषातून पण सुद्धा हे केलं असं तुम्ही युक्तिवादात म्हणता.
नाही नाही, हे बघा, मी कुणाचं नाव घेत नाही त्याच्यामध्ये, परंतु मी एवढं माझ्या क्लायंटनी जे इन्स्ट्रक्शन दिलं आहे त्याच्यामध्ये मी सांगतो की हा एक बनावट आणि फसवणूक करून अडकवण्याचा केलेला एक खोटा प्रकार आहे. ह्याच्यामधून सत्य बाहेर येणार आहे. ज्यावेळेस माझं ब्लड सॅम्पल येईल त्यावेळेस माझं निर्दोषत्व सिद्ध होईल.
यापूर्वी देखील 2-3 वेळा असे प्रकार केले गेले होते, असा प्रकार अडकवण्यात येणार होतं असं आपल्याला वाटत होतं.
यापूर्वी देखील 2 ते 3 वेळा ज्या ठिकाणी डॉक्टर प्रांजल खेवलकर यांचा हे होता स्थान राहिले होते त्या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध जे आहे त्या ठिकाणी काही पोलिसांनी खाजगी ड्रेसमध्ये येऊन रेकी करून तिथली माहिती करून ते गेले होते, अशी मला माहिती डॉक्टर प्रांजल खेवलकर यांनी दिलेली आहे.
मग पुणे पोलीस का जाणून बुजून हा सगळा प्लॅन करत असावेत असं तुमचं म्हणणं?
नाही, ह्याविषयी मी सांगू शकत नाही, याविषयी त्यांचे घरचे किंवा तेच सांगू शकतात जामीन मिळाल्यानंतर, परंतु एवढं सांगतो पूर्णपणे बनावट आणि खोटा प्रकार आहे. जर प्रांजल खेवलकरांनी, मी कोर्टासमोर सुद्धा सांगितलं, खेवलकरांनी कोणत्याही प्रकारचं ड्रग्ज घेतलं असेल ते कुठलीही शिक्षा भोगायला तयार आहे, परंतु प्रांजल खेवलकरांनी कुठल्याही ड्रग्जचं सेवन केलेलं नाही, त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यात आलेलं आहे.
किती दिवसांची पोलीस कोठडी?
2 दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये पूर्ण प्रांजल खेवलकर हे पोलिसांना सहकार्य करतील, पोलिसांना जी माहिती आहे ती देतील आणि त्याच्यातून जे काही निष्पन्न होईल ते सत्य आपल्यासमोर येईल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.